अय मम्मी, काय चाललंय स्पेशल? मसाला बिसाला करती?
मसाला वय.
हा.
आज काय आहे बाळा?
काय?
संडे.
हा, मग?
तुमच्या बापाला जुळतं का मटणाशिवाय?
हो.
हा? उठसूट मटण कर, उठसूट मटण कर. का अजून पाऊस पडतोय ना सारखा, ते तोंडाला ह्यांच्या सुटली चव,
शिजाय घातलंय का?
हे शिजलंय का ग?
मरणाची चव सुटली. आलं का? ऐकलं का? बघ, शिजलं का ग?
ती दिसते का गॅसवर टोप?
हा?
आताच टाकले हे, अजून येळती पण उचलली नाही ती. मसाला करून घेतला आधी, लाईट जाईल म्हणून.
का कवाचे कवा आणून दिलंय मटण तिच्या मायला काय झोपल्यावरच मला वाटतं जेवाय घालणार तू.
कवा दिलं? कवा दिलं?
हा?
कवा दिलं?
बघ की, 5:30लाच तुला मटण आणून दिले.
खोटराडा कांदा.
काय पण सांगू नका. 15 मिनिटं झालं मटण आणून दिलेलं, अर्धा शिजला असल.
वासानं नुसतं दंग झालो म्हणून तर आता आलो म्हणलं पहिलं बघा.
म्हणून तर उड्या मारत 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 आता आला. लका कसलं फालकट आहे त्या मटणाला. 2 दिवस मटण खाते.
काल
2 दिवस सकाळी संपलं नाही तर आज लगेच पाहिजे आता.
कालच्या मटणानं हाडहाडीच पिटली नाही माझी, म्हणून तुला म्हणलं बनव आज पण.
बघ बघ, काल चिकन आणलं, मटण आणलं, ती संपतय ना संपतय तर आता परत अजून आणलं. हा.
असू दे ग, जरा थोडं आणि आणि दे नुसतं.
हा.
मला नुसतं मटण दे, तू नुसतं काढान पेर जाऊ दे तुला.
आणि दे.
मग
आणि मटण मटण मी खातो आणि रस्सा रस्सा तू पे.
थोडं थोडं दे मला, लई नाही लागत.
नाही लय लागत.
हम्म.
नाही लय लागत.
नाही लई लागत म्हणून तर म्हणलं.
पाणी देते की तुम्हाला.
का ग?
तुम्हाला लागतं कुठं तवा?
तुला पाणी ठेव की मटणाच्या पाण्यात लई ताकद असते.
होय ना?
हम्म.
मग देते की तुम्हाला थोडस मटणाचं पाणी.
तुम्हाला पाणी दिल ती नुसतं, ती मटण मटण खाय.
हा.
नाही नाही, तसं वय असतं तेव्हा.
मटणाच्या पाण्यात टाकत असते हो.
ताकद जरा येईल की भरगच्च तुम्हाला. आम्हाला नसली ताकद तरी चालते.
बनव बनव जरा लवकर, पटापटा पटा बनव.
अर्ध देऊ का?
अगं शिजू दे जरी लागा, शिजव तू
आता तुम्हाला घाय आली का मला घाय आली?
जाळ लाव, जाळ लाव, जाळ लाव त्याला.
अहो, फुलं गॅस आहे.
नाही तर बसा की, स्वयंपाक करा या. या इथे, इथे नाही, या की इथं करा स्वयंपाक तुम्ही आणि बसा शिजवत, मी जाते बाहेर.
नग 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 नग. अगं हे तेवढंच कसं आहे मग हे?
तेवढंच कसं, गॅस जेवढा जळायचा तेवढा जळणार. काय ती काय चूल वाटली काय तुम्हाला त्यात लाकडं कोंबून कोंबून घालायला? हा.
अगं ते चुलीव केलं असतं तर लय भारी.
आणि कुठे शिजावलं असतं चुलीत पावसात?
काय पाऊस पण पडतो.
म्हणजे पाण्यानं वाढलं असतं मटण मटण मटण. म्हणजे अळणी खाल्लं असतं रस्सा रस्सा रस्सा.
काय अगं
अळणी प्याला असताना पाणी लई कामाचा कसून उंदराची सासू.
का चुलाला फुकून फुकून.
भूक लागली, भूक लय पोटात आग पडली.
होय मम्मा, चुलीला फुकून फुकून काय अवस्था झाली असती तुमची?
अगं अगं अवस्था पण होऊ दे, चुलू करत होती त्याचं नाही काय, पण जागाच नाही चुल घालायला. हे बघ, हे बघ.
पोटात आग लय पडली या, लवकर बनवतो.
बरं मटणाच लावू, तुम्हाला भूक लागते.
हावऱ्या वड्याचा. हा हा, तेवढं आहे.
वांग्याचं कालवण करते म्हणलं की
मुळ्याचा त्रास लय होतोय ग ते ना.
मटणानं होत नाही का? नाही होत.
तेवढं दोन रस दोन घास जास्त जाते ते पण
जाते तर वय.
त्यामुळे थोडस
तवा नाही मुळ्याचा त्रास होत. आणि कशा नव्हतं मग?
ते ना कसा होईल मुळ्याचा त्रास? उष्णता कशात वांग्यात लय हे.
तुमच्या आता उष्ण
मारायच्या आधीच लोकाला.
मारायच्या आधीशी करते, पण उष्णता कशात आहे बघितलं का? वांग्यात आहे, बटाट्यात आहे, मटणात नाही.
पावट्यात आहे, मटणात आहे.
हा असती वय तवा नाही तर.
बनव.
आता बनव बनव बनव, काय हात घालून बसू काय त्यात? म्हणजे बनल. बनव बनव, बरक बाळ तरी बरं एखाद. ती ती बसले ती गपगार.
त्यांना त्याच्यातलं काय कळतच नाही तर काय कळते
आ
त्यातलं?
कळत नाही.
ती काय शिकायचंय?
ते तर रस्त्यावरच हे आहे की पाखरू.
त्यानं तर त्या पाखरानं तर याड लावलंय मागाच्यानं. आणि ते तुम्ही आणि ती एक नंबर येड आहे. सारखं खा. पाऊस पडायला लागला भिजायला चमचमीत पाहिजे, चमचमीत पाहिजे.
बघा पाऊस पडतोय कसं वाटतंय, मजा वाटते पण घरात असं. घरात काय पण म्हण असं व्हायच काय तरी असलं का नाही बरं वाटतं, म्हणून तर म्हणलं.
पाऊस पडू नये असं मला वाटतं.
का
त्या पावसाळा अजून लांब आहे तवरच पावसानं सुरुवात केली.
होत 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 पाणी होत.
आता त्यात पाणी आहे, त्याचं काय करू? पेता का थोडं? पेता पेता काय वरचं पेता?
अगं ते नाही नाही नाही, मी बघतोय शिजले का.
मुंडकं घालचाल त्यात तर.
हा
हो हा, वा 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 नारायण. शिजून पण दिना बिचारा.
अहो बास.
वासा वासानं संपलं त्यातलं मटण. होय?
मगाशी तर म्हणत होता आणू नको म्हणून.
ए असं का म्हणले?
मग
ए मगाशी नव्हतं म्हणत ग.
अगं पैसे खर्चायला माझ्याकडे नव्हतं म्हणून म्हणत होतो.
माझ्या कुठं काळाची वाट बघत होत. कधी देती बायको?
मग हिनं दिले की 200 रुपये.
हा
तशी चांगली आहे बायको ग.
हो हो हो, दिला की चांगली.
हा.
हाय गो.
पैसे दिला की बायको चांगली, आणि दिला की काय?
आकार दबली अशी दाबून.
होय, आकार दबली. पैसे दिला की काय? काय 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 सांगा की आज चांगले नाही.
काय नाही काय नाही काय नाही, चांगले आहे, चांगले चांगले.
आता आता एक झालं. मी जर पैसे दिलं नसतं तर काय म्हटलं असतं?
काय म्हणतोय तेव्हा?
काय? हा
बायकोला माझं खाल्लेलं पटतच नाही म्हणलं असतं.
हा असं म्हटलं.
हा. आणि लय ती तुला माहित आहे मी काय बोलतो ती, पण जाऊ दे आता कशाला बोलायचं.
हा आता कशाला बोला?
ठीक आहे ठीक आहे.
आता जरा कालवण चमचमीत होईल. हे तुझ्या मारी लई हुशार आहे, हुशार. हा? जा आपलं बाहेर, जा जा बाहेर. ए.